आज मी घेऊन आले आहे एक भन्नाट फ्युजन रेसिपी, पारंपरिक स्वादात थोडं मॉडर्न ट्विस्ट. वा, काय मस्त दिसतंय ना, आणि चवीला तर अप्रतिम आहे. इलायचीचा गंध, चॉकलेटची मस्त टच आणि ड्रायफ्रूटचा क्रंच. सगळ्यात भन्नाट म्हणजे हे खायचं आहे बटर व्हीट स्टिक सोबत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे CreateWithBhagyashree मध्ये. चला तर मग बनवूया Shrikhand with butter wheat sticks, जी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल. सर्व इन्ग्रेडियंट कॅप्शन मध्ये दिलेली आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण घट्ट दही घेऊयात एका बाउलमध्ये. त्यानंतर त्यामध्ये 4 चमचे शुगर पावडर टाकूयात. शुगर आणि घट्ट दही छान मिक्स करून घेऊयात. घट्ट दही कसे बनवायचे हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर घट्ट दही बनवण्यासाठी आपण दही एका सुती कपड्यामध्ये 4 ते 5 तासासाठी बांधून ठेवूयात आणि जे पाणी निघेल ते आपण मठ्ठा म्हणून यूज करू शकतो. अशा प्रकारे आपले घट्ट दही तयार होते. शुगर छान मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपण 4 ते 5 मिनिटांसाठी आता छान फेटून घेऊयात, जोपर्यंत क्रीमी टेक्स्चर येत नाही. बघा, छान क्रीमी आणि फ्लफी टेक्स्चर आलेले आहे. अशाच प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचे आहे. आता तयार मिश्रणाचे आपण 3 इक्वल पोर्शन मध्ये डिवाइड करून घेऊयात, कारण की आपल्याला 3 फ्लेवर मध्ये Shrikhand तयार करायचे आहे. एका पोर्शन मध्ये आपण इलायची पावडर टाकून घेऊयात. सेकंड पोर्शन मध्ये आपण ड्रायफ्रुट्स टाकूयात आणि थर्ड पोर्शन मध्ये आपण मेल्टेड चॉकलेट टाकून छान मिक्स करून घेऊयात. लहान मुलांना तर खूप जास्त आवडणार आहे ही रेसिपी.
तिन्ही फ्लेवरचे Shrikhand रेडी आहे. सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊया. बस, तुमचं क्रीमी ड्रीमी Shrikhand रेडी आहे. ही आहे पारंपरिक गोडीचं मॉडर्न रूप, Shrikhand with butter wheat sticks. Next रेसिपीसाठी सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता फ्लेवर जास्त आवडला. स्वस्थ रहा, खात रहा.